इथे बघ.
काव्या अन्वितला वाफ देते हे बघा. खरं तर पप्पांना आज आम्ही खूप मोठा सरप्राईज देणार आहे.
गाडी चालवतीये, हे बघा किती मस्त चालवते.
तर फायनली पास्ता रेडी झाला आहे. गुरुवार आहे, तर बघा मी पूजा कशी मांडली आहे आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसांनी ब्लॉग काढतोय कारण की घरात सर्वजण आजारी होते आणि त्यामुळे खरंच ब्लॉग काढायला जमला नाही आणि त्यात पप्पा पण नव्हते आणि पप्पा आता नर्मदा परिक्रमाला गेले. पप्पांची यावेळेस परिक्रमा खूप लवकर झाली आहे, पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांनी परि परिक्रमा पूर्ण केली आहे आणि आता ते आज फायनली तो दिवस आला तो दिवस आज आला आहे आणि फायनली पप्पा आज घरी येत आहे. आणि आज आम्ही खरंच सर्वजण खूप खुश आहे कारण की पप्पा सकाळी सहा वाजता निघालेले आहे आणि आता ते धुळ्यापर्यंत येतील चार वाजेपर्यंत बघू आणि संध्याकाळच होईल त्यांना यायला. पप्पा गेल्यापासून आता हे पूजा करता म्हणजे पप्पा करायचे तर आता पप्पा गेल्यापासून हे पूजा करताय. तर आज पूजा करताय आणि फायनली आज दिवस आला आहे, पप्पा आज घरी येणार आहेत.
मला तो
अन्वित पप्पांना मदत करतोय देवपूजा करायला.
लाव टीका, टीका लाव. आ
अरे बापरे, इकडे आई बसले आहे. काव्याचा टाइमपास चालू आहे. काय करतेय ग?
वाफ.
हा, काव्याला कफ जास्त. ए काव्या, ते वरती लाव ना. काव्याला कफ जास्त झाला आहे त्यामुळे ती नेप घेते.
काय?
आज काव्याला स्कूलला सुट्टी आहे आणि तिने क्लासला पण सुट्टी घेतली आज, पण तरी पण तिला चार वाजता क्लासला पाठवणार आहे मी. इकडे बघा, होमवर्क केला का पूर्ण?
थोडासा
थोडासा.
थोडासा राहिला.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि माझा गुरुवार आहे आणि आईंचे चंपाषष्ठीचे उपवास चालू आहे. तर आज स्वयंपाकाला सुट्टी आहे कारण की पोरांची अशी फरमाईश आहे की आम्हाला पास्ता खायचा आहे, तर मग त्यांच्यासाठी पास्ता करणार आहे आणि यांच्यासाठी पण पास्ताच. तर बघू पास्ता करूया आणि पप्पांची खरंच खूप आतुरतेने सगळे वाट बघताय, येतीलच पप्पा संध्याकाळी.
इथे बघ.
काव्या अन्वितला वाफ देते हे बघा. काय करतो रे?
चल ती काढ माझी वाफे. काढ दे. माझी वाफे मला कप झाला.
त्याला घेऊन जाऊ का?
अरे हे सोड जा.
चल रे, का चौघ जायचं? चल तू पण चल.
या दोघांना चालत आणा मग, या दोघांना तिथून मी चालतच पाठवा.
हा
ते फ्रॉक वर काहीतरी घाल असे.
आम्हाला बाहेर जायचं तर पहिला अन्वित बाहेर आलो. तुम्हाला माहितीच आहे अन्वितला बाहेर जायला खूप आवडतं, तर तो पहिले बाहेर आलाय. गाडी कुठली घ्यायचं पिल्लू? हे हे नाही, हे नाही, ऍक्टिवा. हा, खरं तर पप्पांना आज आम्ही खूप मोठा सरप्राईज देणार आहे, कारण की मला गाडी येत नाही हे एवढंच पप्पांना माहिती होतं. आणि आता पप्पा गेल्यापासून मी गाडी शिकली आहे आणि पप्पाला आल्यानंतर मी गाडी चालवून दाखवणार आहे. तर पप्पा खरंच खूप खुश खुश होतील, कारण की त्यांची खूप अपेक्षा होती की मी पण गाडी चालवावी, मी पण गाडी शिका शिकायला पाहिजे असं. त्यामुळे त्यांनी आणि आईंनी मला गाडी घेऊन दिली होती आणि मी खरंच त्यांची इच्छा पूर्ण केली आहे आता, आणि त्यांना खूप मोठं सरप्राईज भेटणार आहे आज. हा बघा कसं गाडीवर जाऊन बसलं. कुठे चाललायस रे? हा कुठे जातो? कुठे जातो? जातो नाही म्हणत, जाते मी म्हणतो. मुलगी आहे का? मुलगी आहे तू? हं? जाती नाही म्हणायचं, जातो मी म्हणायचं. पडशील पडशील, पाणी आहे त्याच्यावर सगळं. हा पाऊस पडला ना रात्री. ते बघ आंबा आली, ते बघ आली तुझ्याकडे, आली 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 आली. पकड दादूला, पकड दादूला.
गाडी चालवतीये. हे बघा किती मस्त चालवते. सरक बाजू. गेली. तो पण चालला तिच्या माग. इकडे दादू. बघा आली पल्लवी. आली का व्यवस्थित?
आता जा.
इंडिकेटर वगैरे दिलं होतं ना?
मग आता सगळं शिकलेली आहे, एकच नंबर.
कसं वाटतंय आता मग?
पप्पा मला
मेन म्हणजे पप्पा खुश होतील त्याचा मला आनंद आहे.
घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
एकच नंबर.
पप्पा मला.
पहिले आम्ही म्हणतोय कोण बाबा आले, हे बघा कसे झाले. तर आज पोरांच्या फरमाईशनुसार, हव्याच्या फरमाईशनुसार मी आज पास्ता बनवत आहे. तर पास्ताची तयारी मी केली आहे. मी कांदा घेतला आहे थोडासा, टोमॅटो, शिमला मिरची, बटर घेतला आहे आणि चीज घेतला आहे. इकडे मी लसूण टाकला आहे फ्राय व्हायला आणि थोडासा कांदा टाकला आहे. आणि इकडे पास्ता थोडासा बॉईल करून घेतला आहे आणि सगळे सॉस घेतले आहे. टोमॅटो सॉस घेतला आहे, रेड चिली घेतला आहे, माय मायोनीज घेतला आहे, परत ग्रीन चिली घेतला आहे. तर अशा प्रकारे मी पास्ता करून देणार आहे पोरांना आज. आणि कारण की माझा नाहींचा तर उपवास आहे, तर मग हे सगळे पास्ता खाणार आहेत. तर तर मी ऑलरेडी थोडासा कांदा टाकला आहे, तर मी सगळा कांदा टाकून घेत आहे आणि नंतर शिमला मिरची आणि नंतर टोमॅटो टाकून घेत आहे. तर हे व्यवस्थित म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पास्ता टाकूया त्याच्यामध्ये. गरम आहे रे दादू. तर मी पास्ता खूप वेळेस बनवला आहे, पण काव्याचं चाललं होतं व्हाईट सॉस पास्ता बनव, पण मी तो कधी बनवला नव्हता. त्यामुळे तिला बोलले की आपण नेक्स्ट टाइम करूया, कारण की त्याला ट्राय करण्यासाठी थोडं पहिल्यांदा थोडंसं बनवावं लागेल आणि बघावं लागेल की बरोबर होतं का नाही, कारण की मी कधी व्हाईट सॉस पास्ता केला नाही. नॉर्मल पास्ता मी करू शकते. तर आज पप्पा येणार आहेत, तर आम्ही सगळे खूप खुश आहे आणि काव्यांते पण. आणि मेन म्हणजे खूप छान गोष्ट झाली की आज काव्यांना काव्याला शाळेकडूनच सुट्टी भेटली, त्यामुळे ती पण खूप खुश आहे, कारण की बाबांना खूप दिवस झालं बघून. असे ती फोनवर म्हणजे दादू पण आणि काव्या पण जास्त फोनवर बोलत नाही, त्यांना म्हणजे मेन म्हणजे फोनवर बोलायला जास्त त्यांना आवडतच नाही. आणि मेन त्यांची खूप वाट बघता येते खूप. दादू पण खूप आता म्हणजे दादू म्हणजे अन्वित खूप बाबा बाबा करतोय. तर बघू आज खूप खुश होणार आहे त्यांना अचानक बघितल्यानंतर. तर मी थोडंसं मायोनीज टाकते ह्याच्यामध्ये आणि ग्रीन चिली सॉस टाकते आणि रेड चिली सॉस टाकते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आणि थोडासा टोमॅटो सॉस. तर मस्त हे मिक्स करून त्याला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचा. तर याच्यामध्ये मी बटर टाकत आहे, बघा खूप छान वास येतोय. आपण याच्यामध्ये आता चीज टाकणार आहोत. फायनली सॉस रेडी झाला आहे आणि त्याच्यामध्ये मी पास्ता टाकते. हे बघा मस्तपैकी पास्ता तयार होतोय.
खूप छान झाला आहे, एकदम असा क्रीमी स्ट्रक्चर आला आहे. काव्याला तेच बोलली मी, व्हाईट सॉस नाही तर नाही रेड सॉस झाला आहे, खूप छान झाला आहे. तर आता आपण फायनल शेवट चीज टाकूया अजून थोडंसं. तर फायनली पास्ता रेडी झाला आहे. काव्याच्या फरमाईशनुसार पास्ता तयार केला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान झाला आहे. पहिलं की मीठ टाकलंच नाही, त्यामुळे आता मी मीठ टाकते. फायनली पास्ता रेडी झाला आहे. तर बघूया आपण काव्याला आवडतं का नाही ते, कारण की खूप दिवसांनी मी बनवला आहे आता. ठीक आहे, चालेल, बघूया चला. तर मग आपण आता विचारूया काव्याला पास्ता कसा झालाय ते. ही बघा, ही वाट बघतच बसली इकडे. चल लवकर टेस्ट करून सांग कसं झालंय. काव्याची आज मजाच आहे, सुट्टी आहे त्यात आणि तिच्या मनपसंतीचं खायला भेटतंय तिला. आवडलं का? कसं झालं?
हो.
तिखट झालंय का? तिखट झालंय का काव्या?
नाही,
का अन्वित खाईल का?
मला नाही वाटत.
नाही वाटत का बरं तिखट झालंय?
नाही, पण मला नाही लागत आहे, त्याला लागत असेल.
बघू तो खातो का. चला, काव्याला आवडलं, तिच्यासाठी बनवलं होतं, तिला आवडलं छान. अन्वितला पण आवडलेलं आहे. हा बघा, अन्वित पण खातोय. छान झालं ना पिल्लू? आवडलं तुला?
दीदी आहे.
दीदीला पण आवडलं, ती तर खातीच आहे. तू तुला पण आवडलं ना? मस्त आहे ना? मस्त. अशा आत्ताच हे दुकानातून आले आहे आणि त्यांना पण दिलंय पास्ता खाण्यासाठी. कसा झालाय हो? आवडलं का तुम्हाला?
छान झालंय, खूप दिवसांनी केला ना, तर त्याच्यामुळं चव चांगली लागू राहिली.
मस्त झालंय ना? हा, म्हणजे काय
कधी करत नाही ना लवकर.
लवकर नाही, हा मान्य करते, खूप दिवसांनी केला आहे, पण मी करते.
मस्त आलाय पण छान झालाय.
फायनली पप्पा घरी आले आहे आता आणि आम्हाला त्यांनी फोन सुद्धा लावला नाही. अचानक घराच्या दाराच्या समोर येऊन उभा राहिले. आम्ही म्हणतोय कोण बाबा आले. हे बघा कसे झाले, बघा Gosavi काकाचा रूम. परिक्रमा करून आले.
पप्पांचा अशा प्रकारे आम्ही स्वागत केलो. हे बघा, हे
हम्म.
का हो पप्पा, त्या बाबांना कुठं सोडून आले तुम्ही?
अन्वित
माझा थांबा
बाबांना कुठं सोडून आले?
बाबाची तब्येत बरी नव्हती, बाबा गेले
थांबा हो, थांबा.
ते त्याला हे नका करू.
कुठं?
आजी लावते जा.
मुंबईला जाऊन बसले बाबा.
इकडे ये. रा बाबांजवळ उभं.
तेच टीका
ते नाही ना, ते कपाळाला.
तुम्ही लावले, राहू दे मग. त्याला लाव टीका.
तुला लावू? तू गेला होता का परिक्रमेला? हा हा, तुला थांब. हम्म. हा.
कावे स्कूलला गेले का?
हम्म, तुला पण हा.
ट्युशनला
सकाळची
आत्ता येईल, स्कूलला सुट्टी.
हम्म.
कसली सुट्टी?
तिथंच का स्कूलमध्ये एक्झाम आहे पोरांची.
तुला हा.
चला या पप्पाजी या.
या या या. हे बघ कपडा.
चल सरक, बाबाला बसू दे.
कशी झाली पप्पा परिक्रमा? चांगली झाली?
छान, चांगले झाले.
काही त्रास वगैरे?
त्रास वगैरे काही झाला नाही. मोबाईल आहे का फोन? हर
आंघोळ करतील फ्रेश.
पिल्लू कोण आलंय? बाबा आले.
तू तर ओळखलं पण नाही.
जय केलं का बाबांना तू? जय केलं बाबांना?
त्यानं ओळखलंच नाही मला खरं म्हणजे.
कोण आहे रे?
कोण आहे पिल्लू? कोण आहे? हा, ओळखलं नाही तू?
तिथून डायरेक्ट म्हणतो बाबा असं करत होता.
केव्हा, आता का?
हा, त्याने पाहिलं.
त्यांनी पाहिलं होतं का आधी?
गाडीवरून येताना पाहिलं.
हा,
तो अंदाज करीत होता वाटतं.
त्याने पाहिलं पण मोठ्याने बोललाच नाही.
बघा सगळे किती खुश आहे Gosavi काकांना बघून.
ते नक्कीच बाबा आहे का काय, कोण आहे वर त्याच्या ते डोक्यात.
हं? खरं ना, इकडे इकडे ये ना.
पप्पा
अहो, इकडे ये ना.
सकाळी साडेसहाला निघाले होते अमरकंटकवरून ना?
हा?
कुठून निघाले होते? ओंकारेश्वरून.
हो.
कुठून निघाले तो? ओंकारेश्वर ना?
काय?
कुठून निघाले होते सकाळी?
कधी?
ओंकारेश्वर.
हा, पप्पा सकाळी ओंकारेश्वरून सहा वाजता निघाले होते आणि आता हा
ओंकारेश्वरून निघालो होतो. सहा वाजता नाही, सात वाजता.
सातला.
सात वाजता निघाले होते आणि आता वाजले आहे साडेचार.
चार चार दहा.
तर किती लवकर आले बघा. एक फोन सुद्धा नाही लावला आम्हाला घरी की मी जवळ आलोय आणि असं.
चारशे तीस किलोमीटर.
कंटिन्यू प्रवास केलाय.
आम्ही आठ वाजेपर्यंत अंदाज धरला होता ना.
हा, म्हणजे आम्ही जास्तीत जास्त सहा सात आठ पर्यंत येतील असं पकडलं होतं, पण लवकर आले ते. गाडीला नॉनस्टॉप चालवली त्यांनी, एकटे होते म्हणून, है ना?
आणि सातच्या वर नाही कधी.
हा का?
फक्त ओव्हरटेक करायची असली म्हणजे सत्तर ऐंशी तेवढी घेतली, ओव्हरटेक केली का पुन्हा मग साठ वर असं ते मला आवडतच नाही जास्त.
हम्म.
हा हा.
बाबांना दाखवतोय लागलेलं.
काय झालं? लागली? तू मी कोण आहे? मी कोण आहे? ते प का ते
वैभव लक्ष्मीचा उपवास केला. आज पहिला गुरुवार आहे. तर बघा मी पूजा कशी मांडली आहे आज.
पूजा बाबा गुटी.
मला पाय दुखू राहिलं का?
हे पप्पांनी नर्मदा मैयाचं पाणी आणलं आहे, ते पण पूजेमध्ये ठेवलं आहे आम्ही. माझी आत्ताच पूजा झाली आहे.
पल्लवीला आम्ही बऱ्याच दिवसापासून चाललो होतं गाडी घ्यायची घ्यायची, पण ती शिकत नव्हती. पण तिला आता तिला दिवाळीच्या वेळेस गाडी घेऊन दिली. ती मा मला वाटलं होतं ती शिकेल लवकर, पण मी प प्रवासाला निघून गेलो नर्मदा परिक्रमेला. तिकडून येईपर्यंत मला असा आश्चर्याचा धक्का दिला का ती गाडी शिकली एकदम. मला अतिशय आनंद झाला ती गाडी शिकल्याबद्दल. खूप आत खूप आनंद झाला मला तिच्याबद्दल का ती एवढं पंधरा दिवसात एवढं कॅप्चर करू शकेल गाडी चालवण्याची. ते एकदम व्यवस्थित गाडी चालवायला लागली ती आता. मी नर्मदा परिक्रमा करून आलो. माझी तब्येत पण खूप चांगली झाली. अतिशय व्यवस्थित प्रवास सुखाचा शांततेचा झाला, त्यामुळं मलाही बरं वाटलं. घरी आल्यावर माझी तब्येत पण व्यवस्थित आहे आता, एकदम खूप चांगली तब्येत आहे माझी. मी अशा प्रकारे हा ब्लॉग इथेच थांबवत आहे. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.